गडहिंग्लजमध्ये आले एकशे ऐंशी रुपयाला मटण थाळी. चला बघूया तर कशी आहे ही मटण थाळी.
नमस्कार. आमचं महाराष्ट्रीयन हॉटेल होतं भडगाव रोडला. गेली दहा वर्ष लोकांना आम्ही अ, चांगलं जेवण दिलेलं होतं आणि परत आता New Maharashtrian Hotel Bhadgaon रोडला साईबागेसमोर काढलेला आहे. आणि आखणी मटन राईस हा स्पेशालिटी आमच्याकडे आहे. म्हणजे मटणाच्या सुपातला एक राईस बनवला जातो आणि आळणी राईस म्हणतात त्याला. ते आखणी नाव दिलेलं आहे, आखणी राईस हे स्पेशल आहे आमच्याकडे. चिकन राईस पण आहे, अंडा राईस पण आहे आणि खेमा चपाती नाश्ता करण्याऐवजी एकशे दहा रुपयाला खेमा चपाती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि वजडी चपाती ही आपल्याकडे उपलब्ध आहे, शंभर रुपयाला आहे. आणि त्यानंतर एक मिनी मटन थाळी आपण काढलेली आहे, ती आपण दाखवूया. मिनी मटन थाळी ही मिनी मटन थाळी आहे. त्यामध्ये हे मटन येते छोट्याशा प्लेटमध्ये आणि अ, तांबडा रस्सा येतोय, पांढरा रस्सा येतोय, त्यानंतर खेमा येतोय एक वाटी, त्यानंतर वजडी एक वाटी येते, त्यानंतर चपात्या ह्या दोन येतात आणि हा आखणी अ, राईस आहे तो आपल्याला त्याबद्दल प्लेटमध्ये खायला मिळतोय. आणि या प्लेटची किंमत एकशे ऐंशी रुपये आहे. फक्त लोकांनी यावा आणि याचा स्वाद घ्यावा एवढं सांगतो.
मंडळी, लोकेशन लिहून घेताय ना हो? लोकेशन आहे भडगाव रोडला साई गार्डनच्या समोरील बाजूस. हॉटेलचं नाव आहे हॉटेल महाराष्ट्रीयन.
थांबा एक मिनिट, पॉज कर.
एकदम झन्नाट. मित्रांनो, इथं आळणी भात सुद्धा मिळतोय.
भात पाहिजे नी? नको नको.